नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Homemaker ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण गव्हाच्या पिठापासून मस्त अशी तिखट पापडी बनवणार आहोत, तेही खूप छान एकदम क्रिस्पी. बघा तुम्ही किती कुरकुरीत झालेली आहे. अगदी कमी वेळामध्ये ही रेसिपी होते. चला तर मग पाहूयात. या ठिकाणी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पीठ घेऊ शकता, कमी जास्त. हे पीठ गाळून घ्यायचं आहे आपल्याला. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले तर त्यासाठी 2 चमचे बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. तुमच्याकडे मोठा रवा असेल तर त्याला मिक्सरला बारीक करून घ्या. जे आपण घरात पोहे खायला जे चमचा वापरतो ते 2 चमचे. इथे 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा आपल्याला चोळून घालायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर याच्यामध्ये आता आपण जिरे घालणार आहोत. जिरे थोडेसे घालायचे, छोटा 1 चमचा घेतला आहे मी. नाही घातले तरीही चालतील, पण थोडेसे मी घातलेले आहेत, तेही चोळून घालायचे थोडेसे असे. लाल तिखट घालायचे आपल्याला. तुम्ही गरजेनुसार लाल तिखट घालू शकता, पण थोडंसं कमीच घाला म्हणजे ते छान होतात आपल्या पापडी. इथे चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता इथे मी 4 चमचे तेल घेते, 4 टेबलस्पून. जे आपले मोठे चमचे असतात पोहे खायचे ते 4. आपल्याला हे तेल आता गरम करून घ्यायचे, एकदम कडक आपल्याला याचं मोहन घालायचे. कडकडीत तेल गरम झाल्यानंतरच घालायचे आपल्याला यामध्ये. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता अशा पद्धतीने तेल घालून घेतोय आपण. तेल गरम असतानाच पटकन घालून घ्यायचं, थंड झाल्यावर नाही घालायचं आहे. आणि छान असं मिक्स करून घेऊयात याला. आता गरम असल्यामुळे थोडंसं चमच्यानेच मिक्स करून घेते. थोडंसं थंड झालं की हाताने मिक्स करून घेऊयात. आता याला छान असं मिक्स करूयात हाताने. व्यवस्थित सगळ्या पिठाला तेल लागलं पाहिजे आपल्या. बघा तुम्ही, असं पीठ झालं पाहिजे आपलं, असं थोडंसं ओलसर, इतकं तेल हवं आहे आपल्याला, असा गोळा बनला पाहिजे. आता आपण थोडंसं कोमट पाणी घेणार आहोत. कोमट पाण्याचा वापर करायचा, लागेल तसं पाणी घालायचं आहे, खूप एकदम जास्त नाही घालायचं. आपल्याला घट्ट सरेची कणिक मळून घ्यायची आहे, घट्ट कणिक मळायची आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम घालायचं नाही आहे. मुलांना मधल्या वेळेत किंवा स्कूलमधून आल्यानंतर पटकन खाण्यासाठी खूप छान हा स्नॅक्स आहे. अगदी चहासोबतही खूप छान लागतात ह्या पापडी खायला. तुम्ही याला तिखट शंकरपाळीही म्हणू शकता.
अगदी पटकन होते आणि हेल्दी आहे. आता हे आपलं घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. याला एक 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूयात. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. गॅसवरती कढई ठेवून तेल ठेवलं आहे गरम करायला. थोडंसं हे पीठ मळून घेऊयात आणखी एकदा मस्त असं. याची आता आपण चपाती लाटून घेणार आहोत एक पातळ अशी. मस्त जेवढी पातळ होईल तेवढी आपण लाटून घ्यायची आहे, म्हणजे छान असे क्रिस्पी होतात आपली हे पापडी. पीठ न लावता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आपण गव्हाच्या पिठामध्ये तेल घातल्यामुळे हे बिलकुल चिटकत नाही. मस्त अशी आपली एकदम पातळ चपाती लाटून तयार आहे. मुलांना बाहेरचे विकतचे कुरकुरे खूप आवडतात. तुम्ही एकदा अशा पद्धतीने हे खारी पापडी करून बघा, तिखट किती छान लागेल, मुलं किती आवडीने खातील. आता याला मी असं पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट करून घेते. तुम्ही सुरीनेही करू शकता. असं एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे. तुम्ही हव्या त्या आकाराचा शेप देऊ शकता याला. मी असे थोडेसे मोठे मोठे कट करते, जेणेकरून मुलांनाही खूप आवडल्या जातात. असे क्रिस्पी कुरकुरे खाल्ल्यासारखे वाटतात. तुम्ही छोटे छोटे शंकरपाळ्या पण करू शकता असे. तेल छान गरम झालेलं आहे आपलं. आता आपण याला तळून घेऊयात. तेल मस्त गरम होऊ द्या एकदम कडकडीत, म्हणजे छान एकदम क्रिस्पी आपली ही पापडी तयार होते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. इथे आता मस्त तळून घेऊयात आता मीडियम गॅसवरती. खूप छान लागते ही तिखट पापडी गव्हाची. अगदी प्रवासामध्ये कुठे चालला तर तुम्ही अशी बनवून घेऊन जाऊ शकता. एकदम कमी वेळामध्ये बऱ्याच दिवस टिकते, एक 10 ते 15 दिवस छान टिकते. मस्त अशी आपली पापडी तयार झालेली आहे बघा. एकसारखी याला तळून घेतली आहे. असा कलर त्याचा थोडासा चेंज झाला की मस्त तळले असं समजायचं. आता याला आपण काढून घेऊयात. मस्त अशी आपली तिखट गव्हाच्या पिठाची पापडी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होते आणि खायलाही खूप छान लागते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.